भंगाळे सिल्क। भंगाळे सिल्क या दालनाचा शुभारंभ सोमवारी उत्साहात करण्यात आला. जळगाव जिल्ह्यातील भंगाळे परिवाराने आजवर ज्या ज्या व्यवसायात पाऊल ठेवले तो व्यवसाय यशस्वी केला. हॉटेल व्यवसाय असो की सोन्याची पेढी, दोघेही व्यवसायाची यशस्वी वाटचाल सुरू असताना आता भंगाळे परिवाराने नवीन व्यवसायात उडी घेतली आहे. सोमवारी भंगाळे सिल्क या नवीन दालनाचा शुभारंभ रामदासदादा भंगाळे आणि डॉक्टर अर्जुनदादा भंगाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. प्रसंगी या सोहळ्याला शिवाजी भंगाळे, प्रकाश भंगाळे, श्यामकांत भंगाळे, अरुण भोळे, आमदार राजूमामा भोळे, भागवतदादा भंगाळे, सुनील भंगाळे, विष्णू भंगाळे, राकेश बडे, डॉक्टर आशिष पाटील, डॉक्टर दिलीप नेते, जयंत पेटकर, तुषार पेटकर, चिराग भंगाळे, सागर भंगाळे, रोहित भंगाळे, निखिल भंगाळे, आकाश भंगाळे, स्वप्नील महाजन यांच्यासह कुटुंबातील सर्व महिला तसेच मित्रपरिवार उपस्थित होते. जळगाव शहरातील राजकमल टॉकीजजवळ भंगाळे गोल्ड शेजारीच नव्याने उभारण्यात आलेल्या 3 मजली भव्य AC शोरूममध्ये भंगाळे सिल्कचा विस्तार करण्यात आलेला आहे. भंगाळे सिल्कमध्ये पैठणी, कांजीवरम, handloom, silk, Peshwai silk, designer sari, ghagra, Punjabi dress यासह विविध आकर्षक प्रकार विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जळगाव जिल्हावासियांसाठी आता भंगाळे गोल्डसह भंगाळे सिल्क हे दालन एकाच ठिकाणी असल्याने सोन्यासह लग्नाचा आहेर देखील एकाच ठिकाणी खरेदी करता येणार आहे. जळगावकरांनी एक वेळा अवश्य व आवर्जून भेट द्यावी असे आवाहन भंगाळे परिवारातर्फे करण्यात आलेले आहे.
नमस्कार. खरं येणाऱ्या दीपावलीच्या सर्व आमचे जे सर्व जनता जनार्दन आहे, त्यांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज भंगाळे सिल्क साडी एक नवीन व्यवसायामध्ये त्यांनी पदार्पण करताय. एक भंगाळे गोल्ड हे चांगलं गुडविल त्यांचं मार्केटमध्ये आहे आणि त्याचा फायदा नक्की याच्यामध्ये होईल. मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि सर्व आमच्या माता भगिनींना विनंती करेल की आपण दुसऱ्याकडे कोणी कलकत्त्याला जातं, कोणी बेंगलोरला जातं, कोणी सुरतला जातं, सर्व व्हरायटी मला वाटतं आपल्या जळगावला सिल्क भंगाळे सिल्कमध्ये आपल्याला मिळतील. आणि या माध्यमातून आज आदरणीय भंगाळे गोल्डचे प्रोप्रायटर भागवतदादा भंगाळे यांचं एक गुडविल आहे मार्केटमध्ये, एक मेहनतीचा प्रयत्न ते करत असतात आणि मला वाटतं त्यांना 100% यश येईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
भंगाळे सिल्कच्या माध्यमातून ज्या जळगावच्या आमच्या माता भगिनी ज्या दुसऱ्याकडे साड्या घ्यायला जातात, कोणी सुरतला जातं, कोणी बेंगलोरला जातं, कोणी कलकत्ता जातं, त्या सर्व व्हरायटी मला वाटतं आता जळगाव शहरामध्ये मिळणार. ही एक सेवा म्हणून मला वाटतं त्यांनी एक प्रयत्न केला आणि ह्या माध्यमातून भंगाळे नाव जे एक विश्वासाला पात्र प्रत्येक व्यवसायामध्ये राहिलेलं आहे आणि ह्या माध्यमातून मला वाटतं भंगाळे गोल्डसुद्धा एक यश त्यांना चांगलं मिळालेलं आहे आणि असं सिल्क भंगाळे सिल्क साडीमध्ये मला वाटतं त्यांना मिळेल, याच्यात काही शंका नाही.